नमस्कार, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. मागच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याच्याकरता मी आणि माझी टीम तुमचे खूप खूप आभारी आहोत. आमच्या अपेक्षेहून कितीतरी जास्त फीडबॅक आम्हाला आमच्या व्हिडिओला मिळाला. तुम्हाला काय बघायला आवडेल त्यापासनं ते लाइटिंग, व्हिडिओ शूटिंग अशा टेक्निकल गोष्टींपर्यंत बरेच चांगले फीडबॅक आणि सजेशन्स तुम्ही आम्हाला दिली आहेत. त्याच्याकरता खरंच खूप खूप thank you. तुम्ही जर व्हिडिओ माझे लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर केले नसतील तर ते प्लीज करून घ्या आणि सुरू करूया आजचा व्हिडिओ. मागच्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला म्हटलेलं की मी तुम्हाला माझा वर्कशॉप दाखवेन. तर हे आहे माझ्या घराचं गॅरेज कम माझा वर्कशॉप. हे अमेरिकेतलं स्टँडर्ड 2 गाड्यांचं गॅरेज आहे आणि या गॅरेजमध्येच आहे माझा वर्कशॉप. चला तर बघूया माझा वर्कशॉप. नेहमी तर आमच्या गाड्या इथे पार्क केलेल्या असतात, पण मला जेव्हा काम करायचं असतं तेव्हा मी गाड्या बाहेर नेऊन लावतो आणि जागा मोकळी करून घेतो. गॅरेजच्या या कोपऱ्यामध्ये मी माझा वर्कबेंच आणि इतर काही टूल्स ठेवलेली आहेत. गाड्या जेव्हा इथे पार्क केलेल्या असतात तेव्हा हा वर्कबेंच आणि ही टूल्स या कोपऱ्यात अगदी कॉम्पॅक्ट प्रकारे मावतात. काम करायचं असेल तेव्हा मी माझा हा वर्कबेंच इथे मध्ये ओढून आणतो आणि काम करतो. काम झालं की वर्कबेंच परत कोपऱ्यात ठेवतो आणि गाड्या आतमध्ये पार्क करून लावतो. आत बाहेर करायला सोपं व्हावं म्हणून या वर्कबेंचला आणि बाकी सगळ्या टूल्सना मी खालती चाकं लावलेली आहेत. माझ्या मागे जी आहे ती आहे माझं लाकडाचं स्टोरेज. दिसायला दिसेल पसारा, पण त्यात बरीच लाकडं मी स्टोअर केलेली आहेत. वरच्या बाजूला लाकडाचे लांब बोर्ड स्टोअर करायची जागा आहे आणि खालती प्लायवूडच्या शीट स्टोअर करतो. गॅरेजच्या त्या बाजूला एक रॅक आहे ज्याच्यामध्ये मी छोटी मोठी टूल्स, रंग, वार्निश आणि पॉलिशिंगचं इतर सामान स्टोअर करतो. हा वर्क बेंच हे माझं काम करण्याची मेन जागा आहे आणि ह्याच्या खालती पण मी काही स्टोरेज केलेलं आहे. त्याच्यामध्ये खिळे, स्क्रू, एअर कंप्रेसर असे इतर काही छोटी मोठी टूल्स आहेत. एक एक करून सगळे टूल्स दाखवायच्या ऐवजी माझ्या डोक्यात विचार आला की आपण एक छोटा प्रोजेक्ट बनवूया, त्याच्याने तुम्हाला एका प्रोसेसचा अंदाज येईल आणि मी वापरत असलेल्या मेन टूल्सची ओळख पण होईल. आपण एक अशी गोष्ट बनवूया की जी सगळ्यांकरताच उपयोगाची आहे आणि बनवायला तशी सोपी आहे. आपण बनवूया एक फोटोची फ्रेम. माझ्याकडे हे म्युझिकचं एक पोस्टर आहे ज्याला मला फ्रेम करायचं आहे. ही फ्रेम बनवण्याकरता आपण वापरणार आहोत रेडवूडचं लाकूड. थांबा दाखवतो.
तर हे आहे रेडवूडचं लाकूड. रेडवूड हे कॅलिफोर्निया राज्यातलं लोकल लाकूड आहे, त्याच्यामुळे इथे दुकानांमध्ये सहज मिळून जातं. होम डिपो, मेनार्ड्स, लोज अशी जी हार्डवेअरची दुकानं अमेरिकेत आहेत त्याच्यामध्ये पाईन किंवा रेडवूड अशा लाकडांचे डोंगर रचलेले आहेत. आता रेडवूडचंच लाकूड का, दुसरे आपल्याकडे काही ऑप्शन आहेत का, असा प्रश्न पडणं अगदी स्वाभाविक आहे. पण त्याच्याविषयी आत्ता जर बोलत राहिलो तर पुढचा रविवार उजेडेल आणि प्रोजेक्ट राहील मागेच. त्यापेक्षा पुढच्या एखाद्या भागामध्ये लाकडाचे प्रकार कुठले आणि वापरताना काय विचार करावे, फायदे काय, तोटे काय, या गोष्टींवरती सविस्तर चर्चा करूया. आणि आत्ता वळूया आपल्या फोटो फ्रेमकडे. तर कुठल्याही फोटो फ्रेमचे असतात 4 साईड्स. तर या लाकडाच्या मोठ्या तुकड्यातनं आपण 4 साईड्स कापून घेऊया. आता म्युझिकचं आपलं हे पोस्टर जे आहे ते आहे साधारण 11 इंच रुंद आणि 17 इंच लांब. मी इथे एक स्केच बनवलाय, त्याच्यावरती आपण हे लिहून घेऊया. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही फोटो फ्रेम बघितली तर त्याच्या भोवती, तुमच्या चित्राच्या भोवती एक मोकळी जागा असते. तर आपण आपल्या या फ्रेममध्ये ती जागा सोडूया 2 इंच. तर त्याच्यानी आपल्या फ्रेमची आतली रुंदी होते 2 इंच अधिक 11 इंच अधिक 2 इंच म्हणजे 15 इंच, आणि लांबी होते 2 अधिक 17 अधिक 2 म्हणजे 21 इंच. आता आपण रेडवूडचं जे लाकूड वापरणार आहोत त्या लाकडाची रुंदी आहे साधारण 2.5 इंच. तर 2.5 इंच ह्याच्यात ऍड केली की आपल्या फ्रेमची बाहेरची रुंदी होते 2.5 अधिक 15 अधिक 2.5 बरोबर 20 इंच आणि 2.5 अधिक 21 अधिक 2.5 बरोबर 26 इंच. सो आपल्याला या मोठ्या लाकडाच्या तुकड्यातनं जे 4 भाग करायचे आहेत त्याच्यातले 2 भाग आपल्याला 20 इंचाचे करायचे आणि 2 भाग हे 26 इंचाचे करायचे. तर आपण ते या लाकडावरती मार्क करून घेऊया. आता लाकडाचे 4 तुकडे करण्याकरता सगळ्यांना माहिती असलेलं टूल म्हणजे आपली करवत. तर हा जो मोठा लाकडाचा तुकडा आहे तो आधी मी या टेबलाला क्लॅम्प किंवा चिमट्याच्या मदतीने फिक्स करून घेतो. आता आपण जो इथे मार्क केलेला त्या मार्कवरती मी एक सरळ रेष ओढतो, म्हणजे आपल्याला कापायला सोपं पडेल.
या करवतीने कापायचा टेक्निक म्हणजे आपल्या लाईनवरती हळूहळू कट सुरू करायचा आणि एकदा काही दाते लाकडात शिरले की मग जास्त खालती प्रेशर न देता जितकी कटिंग सरफेस किंवा जितकी दाते आपल्याला वापरता येतील तितके वापरून कापत राहायचं. आपलं हे तसं कापून झालंय, पण तुम्ही नीट बघितलं तर हा कट जरा तिरका झालाय. आपण या मोठ्या लाकडाचे 4 रफ तुकडेच करत होतो, सो त्याच्यामुळे असा हा तिरका कट चालू शकतो. पण जर हाच पार्ट तुमच्या कुठल्या प्रोजेक्टचा जर मेन पार्ट असेल तसा तिरका कट कदाचित चालणार नाही. या करवतीने फ्री हँड कट करणं जरा कठीण आहे आणि त्याच्याकरता खूप प्रॅक्टिस आणि स्किलची गरज आहे. आता तुमच्या आमच्या DIY करणाऱ्या लोकांमध्ये कुठून आली एवढी प्रॅक्टिस, पण याच्याने जर आपल्याला चांगला कट करायचा असेल तर आपल्याला त्या गाईडचा वापर करता येईल. या गाईडच्या वापराने आपल्याला साध्या या टूलनी बरंच चांगला कट करता येतो. तर आपण वापरू शकतो मायटर बॉक्स. मायटर बॉक्स म्हणजे हा एक प्लास्टिकचा डबा आहे ज्याच्यामध्ये 3 स्लॉट आहेत. या सरळ स्लॉटमधनं जर आपण करवत फिरवली तर लाकूड सरळ कापलं जातं. या तिरक्या स्लॉटमधनं जर करवत फिरवली तर लाकूड 45 डिग्री अँगलवरती कापलं जातं. कापताना हा बॉक्स हलू नये म्हणून मी हा या टेबलाला स्क्रू करून ठेवलेला आहे. आता आपण हे लाकडाचा तुकडा जो आहे हा आपण याच्यामध्ये क्लॅम्प करूया. आपला पुढचा मार्क जो होता त्याच्यावरती परत मी एक लाईन करून घेतोय आणि ही लाईन या मधल्या स्लॉटमध्ये जिथे सरळ कापता येणार आहे त्या स्लॉटवरती, त्या स्लॉटच्या अगदी समोर मी आणलेली आहे. आता परत कापताना लाकूड हलू नये आणि कट तिरका होऊ नये म्हणून मी या क्लॅम्पनी हे लाकूड या मायटर बॉक्सला फिक्स करून ठेवतोय. कापाच्या आधी परत एकदा मोजून घेतो आपला मार्क बरोबर होता ना. आणि आता या मधल्या 2 स्लॉटमधनं मी ही करवत फिरवीन आणि आपला कट सरळ होईल.
हा आपला कट मगाच्या कटपेक्षा नक्कीच खूप चांगला झालाय, पण तुम्हाला या प्रोसेसमधले कष्ट कळले असतील. आणि तुम्ही जर माझ्यासारखे जरा आळशी असाल आणि तुम्हाला कमीत कमी कष्टात फास्ट आणि ॲक्युरेट कट जर हवा असेल तर तुम्हाला गरज आहे मायटर सॉची. ही मायटर सॉ आहे तरी काय आणि वापरायची कशी हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आपली फोटोची फ्रेम पण अजून तयार झाली नाहीये, तीही आपण पुरी करूया पण पुढच्या आठवड्यात. आत्तापुरता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला वुडवर्किंगचे बारकावे असलेले डिटेल व्हिडिओ बघायला आवडतील का प्रोजेक्ट फोकस व्हिडिओज बघायला आवडतील ते तुम्ही खालती कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या ओळखीच्या लोकांना याची लिंक नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात माझ्या या गॅरेजमधल्या वर्कशॉपमध्ये आणि पुरी करूया आपली फोटोची फ्रेम. धन्यवाद.